नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Maharashtra स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार अंकुश कदम यांना पाठबळ देणे ही आपली जबाबदारी. संयोगिताराजे छत्रपती. महाराष्ट्र स्वराज्य पक्ष व परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार अंकुश सखाराम कदम यांच्या प्रचारार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या धर्मपत्नी युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती यांची जाहीर सभा नुकतीच कोपरखैरणे येथे सेक्टर 8च्या मध्यवर्ती मैदानात पार पडली. या सभेला हजारोच्या संख्येने महिला, भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही दिवसापूर्वी अंकुश कदम यांनी ऐरोली विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचे व्हिजन स्वराज्याचा कर्तव्यनामा या आपल्या वचननाम्यामधून जाहीर करत ऐरोली विधानसभेतील विविध प्रश्नाकडे मतदारांचे लक्ष वेधले. काही दिवसापूर्वी अंकुश कदम यांनी ऐरोली विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचे व्हिजन स्वराज्याचा कर्तव्यनामा या आपल्या वचननाम्यामधून जाहीर करत ऐरोली विधानसभेतील विविध प्रश्नांकडे मतदारांचे लक्ष वेधले. यातीलच काही मुद्द्यांना समोर ठेवून संयोगिताराजे छत्रपती यांनी प्रस्थापितांना बाजूला सारून विस्थापितांना बळ देण्याचे उपस्थितांना आवाहन केले. ऐरोली विधानसभा क्षेत्रातील स्थानिक मुद्दे, रोजगार निर्मिती, परवडणारी शिक्षण व्यवस्था, उत्तम दर्जाची आरोग्य व्यवस्था, महिला सुरक्षा, सक्षमीकरण, गड किल्ले संवर्धन, शहराचा विकास व महत्त्वपूर्ण बाबी, दिव्यांग बांधव धोरण, ड्रग्समुक्त नवी मुंबई या अशा अनेक मुद्द्यांवर भाष्य करत संयोगिताराजे यांनी सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले अंकुश कदम यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहनही त्यांनी केले.
अंकुश बाबा कदम म्हणजे बाबा सगळ्यांचे तुमचे लाडके, हे स्वराज्य पक्ष आणि परिवर्तन महाशक्ती ह्याचे अधिकृत उमेदवार आहेत. निब, सप्त किरणासहितची निब ही त्यांचं चिन्ह आहे. आज बघा ना, एक रायगडवर इथं किती लोक येतात राज्याभिषेकला? एवढेच? पुढच्या वर्षी जास्त पाहिजेत मला. तर तिथं जेव्हा शाहीर, आता इथं शाहीर होते, जेव्हा शाहीर एक गीत गातात तेव्हा पूर्ण रायगडचं राजसदर हे पूर्ण म्हणजे एक वेगळ्या उत्साहात आणि ऊर्जेत असते, कारण की त्यांच्या मनात त्या गीतातून एक आशा असते. आणि ते गीत काय असते? आहेत का ते शाहीर इथं? गेलेत का? अंधार फार झालाय, एक दिवा पाहिजे, देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
पण अंधार खूप जास्त झालाय. एका शिवानी चालणार आहे का? म्हणून संभाजीराजेंचे जे शिवाजी महाराजां, शाहू महाराजांचे विचार आहेत ते घेऊन स्वराज्य पक्षाची निर्मिती झाली की घरोघरी समाजात प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घरात एक शिवा जन्माला यावा किंवा जे तरुण वर्ग आहेत त्यांच्या संस्कार शिवाजी महाराजांचे असावे, ज्यांनी एक नवीन आपला स्वतःचं राज्य निर्माण व्हावं आणि म्हणून स्वराज्य निर्माण झालंय. बरोबर आहे ना अंकुश? आणि तसंच मी बघत होतो, अंकुश इतक्यांदा सांगतात की मी तुमचा मुलगा आहे, तुम्ही हृदयावर हात ठेवून माझ्यासाठी मतदान करा. अंकुश, घाबरू नका, कारण की महिलांची ताकद, स्त्रियांची ताकद अलीकडं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की वुमन्स डे करा, महिला दिवस करा, करतात ना पण आपल्या भारतात गरज आहे? इतिहास बघा, आत्ताच नवरात्री होऊन गेलेली आहे. मला सांगा, आपण स्त्री शक्तीचा जागर करत असतो, आपलं ते संस्कार आहेत. जिजाऊ मा ह्या स्वराज्य जननी आहेत. आज शहाजी महाराजांच्या नावाची तुम्ही घोषणा दिली, आज ते संकल्पक आहेत, पण जननी ही जिजाऊ मा आहे. आणि जेव्हा त्या इतक्या बिकट, इतक्या भयानक परिस्थितीत ते एक नवीन दिवा लावायचा विचार करू शकल्या, आज तो तुमच्याकडं सगळं आहे. मग तुम्हाला विनंती करायची आवश्यकता आहे? हा माझा आपल्या सर्वांना प्रश्न आहे की आपला उमेदवार कोण आहे, आपल्या घरचा मुलगा आहे आणि त्याला मतदान दिलं म्हणजे आपला आवाज विधानसभेत जाईल, म्हणून आपल्याला त्या मुलांनी आपल्याला विनंती करायची आवश्यकता आहे का? जोरात आहे का? आला विश्वास अंकुश? आज जिजाऊ मांच्याच विचाराने आज एवढ्या मोठ्या संख्येत आज प्रत्येकाच्या घरी संध्याकाळ झाली की स्वयंपाकाची लगबग असते आणि हे सगळं सोडून आज आपण इथं बसलाय म्हणून मी आपलं धन्यवाद नाही देणार, मी आपलं कौतुक करणार. खरोखर सगळ्या जण आपल्या स्वतःसाठी टाळ्या वाजूया, कारण की तुम्ही जिजाऊंच्या लेकी आहे, ताराऊंच्या लेकी आहात. ताराबाई राणी साहेबांकडं जेव्हा स्वराज्य आलं तेव्हा शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज हे नव्हते स्वराज्य सांभाळायला आणि त्या काळात सती जायचे.
पण परिवर्तन हे प्रत्येक नियतीचा नियम आहे आणि त्यांनी तो घेतला आणि त्यांनी सांगितलं स्वतःला की मी सती जाणार नाही, पण मी स्वराज्य वाचवणार. जे शिवाजी महाराजांनी एवढ्या मेहनतीने आणि लाखो मावळ्यांनी आपलं रक्त सांडून जे स्वराज्य स्थापन केलेलं आहे, मी त्याला असं वाया जाऊ देणार नाही. मी जगणार आणि मी लढणार. आपल्या कुणाला इथं ताराबाई राणीसाहेब माहीत आहेत सगळ्यांना? आणि तुम्ही एक व्याख्यान पण नंतर ठेवा. आज ज्या महिला आल्या आहेत त्यांच्यासाठी ताराबाई राणीसाहेबांचं व्याख्यान ठेवा जा नक्की, कारण की त्यांनी 7 वर्ष औरंगजेबला इथं हतबल केलं, गुडघ्यावर बसवलं आणि त्यांनी शेवटी त्याचा अंत महाराष्ट्रातच झाला आणि ते एका स्त्रीची ताकद होती. आज आपल्याला कोणतरी सांगायला येते, कुठली तरी वस्तू देते, हे देते, घ्या नाही घ्या ह्या विषयावर मी जाणार नाही, कारण की मी वेगळ्या विचाराची आहे जरा. मी स्वमान, जसं स्वराज्याबद्दल बोलतो तसं स्वमान एक असतो, सेल्फ रिस्पेक्ट एक असतो. आपला मुलगा उभा आहे, आपला स्वमान आपण जपायला पाहिजे आहे. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही 5 वर्ष परत चुकीच्या व्यक्तीला जर काय निवडून दिलं तर 5 वर्षात 50 वर्ष एवढ्या बदल होऊन राहिले आहेत आणि एवढी घोर चूक करून आपण चालणार नाही आहे. आपल्याला आपलं मत योग्य व्यक्तीला द्यायला पाहिजे जो तुमच्यातला आहे. संभाजीराजे नेहमी म्हणतात की स्वराज्य पक्ष का उघडलेला आहे, आपण काय निर्मिती झालेली आहे स्वराज्य पक्षाची, कारण की सर्वसामान्य माणसातली जी अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, अन्याय दूर करण्यासाठी. पण हे अन्याय समजणार कोण? तर अंकुश सारखी मुलं ज्यांच्या जीवनात, ज्यांच्या जवळ हे अन्याय घडत असतात, हे जे त्रास त्यांनी भोगलेले आहेत ह्यांना समजते. म्हणतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर तसंच अंकुशला ही परिस्थिती तुमची, अंकुशपेक्षा आणि कुणाला माहीत नाही आहे. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण गरजेचं आहे. सगळे चांगले शिक्षण मोठ्यांना, जे आता गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत ते बंद व्हायच्या वाटेवर आहेत. म्हणून अशा सगळ्या गोष्टी आपण सांभाळून करायला पाहिजे. अग्नी जिथं असते तिथं पाणी चालत नाही. आपला जो विषय आहे संभाजीराजेंचा, जे स्वराज्य पक्षचे प्रमुख आहेत, आज मला माता भगिनी आलेल्या आहेत. हा माझ्या एक दोन प्रसंग मी आपल्या जीवनात शेअर करतो. आपल्याला भाषण करणारे खूप लोक सापडतील जे आपल्याला म्हणतात की समानता असायला पाहिजे स्त्री पुरुषांमध्ये, पण समाजात आहे का? जोरात खरं खरं बोला, आहे का?
पण जैसे बोले तैसे चाले, त्यांचे वंदावे पावले. आणि आज मी हे संभाजीराजेंसाठी बोलतोय माझ्याकडून. आज जर काय मी इथं उभा आहे, आज मी आल्यानंतर जी लोक मला सगळीजण आई म्हणून ओळखतात, पूर्ण महाराष्ट्र मला आई म्हणून ओळखते. जर का माझ्या इंस्टाग्रामवर येऊन बघितलं, खास करून माझी ओळख ही फक्त रायगडामुळं जास्त आहे आणि ती मला ओळख दिली संभाजीराजेंनी. 18 वर्षाची असताना मी लग्न होऊन आलो काका, पण मला कधी ह्यांच्यापेक्षा मी वयाने 7 वर्षांनी लहान आहे किंवा मुलगी आहे म्हणून ह्यांनी माझं ऐकायचं नाही ऐकायचं असं नाही केलं. तेव्हापासून त्यांनी मला इक्वल सन्मान दिलेला आहे. जसं ते बोलतात तसे ते वागतात. आज माझा जो कॉन्फिडन्स असेल, मी 5.5 लाख, 10 लाख येतील अंकुश, अजून 10 लाख व्हायचे आहेत. तर ह्या वर्षीचा काउंट पोलिसांचा 5.5 लाख आहे. तर 5.5 लाख लोक, संभाजीराजेंनी राज्याभिषेक 6 जूनचा साजरा करायचा सुरुवात केली आणि त्याला पहिल्या वर्षी 150 लोक होती आणि ह्या वर्षी जेव्हा 350व्या वर्ष राज्याभिषेकचा आपण साजरा केला तेव्हा 5.5 लाख शिवभक्त रायगडावर होती. आणि मला खरोखर गर्वाने सांगायचं आहे की ते सगळं मॅनेज करायची जबाबदारी संभाजीराजेंनी मला दिली. मी त्यांच्यासारखी लीडर होऊ शकत नाही, तसलं नेतृत्व मला शिकायला अजून पुढचा जन्म घ्यायला लागणार. का? कारण की मी जर का तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे तर मी 100दा फोन करीन आणि विचारणार, ती केली का जबाबदारी, केली का जबाबदारी? पण संभाजीराजेंनी एकदा जबाबदारी दिली आणि त्याच्यानंतर ते कधीही विचारत नाही, ते विश्वास ठेवतात. जर काय माझ्यावर विश्वास ठेवतात तर आपल्या सर्वांवर पण त्यांचा विश्वास आहे. सांगायचा अर्थ काय आहे, जर का ते मला बळ देऊ शकतात तर आपल्यासाठी लढण्यासाठी ते मागं हटणार का? आज आपण जेव्हा आपल्याच बेलापूरच्या मुलीचा उदाहरण घेऊया आपण, म्हणजे मी 3 दिवस झोपलो नव्हतो. मी अंकुश तुम्हाला पण फोन केला होता तेव्हा, म्हणजे हलून गेलो आपण, बघत होतो इकडं तिकडं कुठं होते, पण आपल्या महाराष्ट्रात व्हायला लागलं. आज ह्या विषयावरून मी रायगडचं एक उदाहरण आपल्याला देतो आणि ते अपेक्षित आहे की आपण समाजात ते कसं रुजवायचं आहे, ती तुमची सर्वांची जबाबदारी आहे. इलेक्शन आलं की फक्त विकासाच्या कामावर चर्चा होत असती किंवा गाजरं दाखवल्या जातात, पण माझं म्हणणं आहे बौद्धिक विकास होणं पण गरजेचं आहे समाजाचा, कारण की बौद्धिक विकास झाला तरच समाज सुधरल. आणि ही कोण चर्चाच करत नाही, कारण की त्याच्यातून मतपरिवर्तन होतं पण मतांमध्ये जात नाही ते. पण जर काय समाजाला पुढं न्यायचं आहे, हे शिवाजी महाराजां शाहू महाराजांच्या विचाराने न्यायचं आहे, तर आपल्याला आपल्या समाजात काय चाललंय, समाज कुठल्या दिशेने चाललाय हे आपण विचार करणं गरजेचं आहे. रायगडावर रात्री 2 वाजता एक छोटीशी मुलगी गड चढत होती तिला विचारलं, तुला भीती वाटत नाही एकटी यायला? गड चढत होती रात्री 2ला. तुम्ही इथं 7 नंतर बाहेर जाताय का? आज बसलाय ती वेगळी गोष्ट, पण भीती वाटती ना? तिला नाही वाटली. का नाही वाटली? कारण की तिला विश्वास होता, इथं येणारा प्रत्येक मावळा हा शिवाजी महाराजांच्या विचाराने आलेला आहे आणि इथं मला काही होणार नाही. समाजात सगळ्या प्रकारचे लोक असते. समजू आपण एखादा चुकीचा मुलगा आणि चुकीच्या विचाराचा मुलगा पण तिथं आला असेल, पण तो हिंमत करेल का? का? कारण की त्याला सुद्धा माहित आहे की जर का मी चुकीचं केलं तर मला ही 5.5 लाख लोक सोडतील का? तर असा धाक आपण आपल्या समाजात, आपल्या गल्ल्यांमध्ये का नाही आहे, हा माझा सवाल आहे आपल्या सर्वांना. फक्त दुसऱ्यांवर बोट दाखवायचं. नेतृत्व म्हणजे काय असायला पाहिजे? तर संभाजी छत्रपती सारखं असायला पाहिजे आहे. नेतृत्व म्हणजे आपण समाजाला दिशा द्यायला पाहिजे आहे. खरोखर शिवाजी महाराज, शाहू महाराजांच्या विचाराने चालणार आहे. मला खूप लोक म्हणले, हातात काळा दोरा बांधा, दृष्ट लागल. मी म्हणलं, संभाजीराजे मला घरातून काढतील जर का मी, कारण की ते वेगळ्या विचाराने चालतात. ते जे बोलतात ते घरी आम्हाला आणि शहाजींना करायला लावतात. तर जिथं तुमचा सन्मान होतो, जो नेतृत्व महिलांचा सन्मान करायचा विचार करते, संरक्षण द्यायचा विचार करते आणि महिलांना तारा राणी समजते, जिजाऊ समजते, अशा नेतृत्वाला आपण मतदान द्यायला पाहिजे, बळ वाढवायला पाहिजे आणि तरच आपलं स्वराज्य हे येणार. परिवर्तन, जाता जाता मी एकच बोलतो, परिवर्तन हे जे आहे ते आपल्यासाठी अटळ असतं, पण ते कोण घडवते? परिवर्तनाचा पर्याय स्वराज्य घेऊन आलेला आहे. पण ते केव्हा घडणार? जेव्हा तुम्ही तुमच्या मनात घेणार. आज मोबाईल सर्वांकडे आहे. आपण तासोन तास जेवण झाल्यानंतर गप्पा मारतो, खिडकीत बसून किंवा दिवाणवर बसून पायवर करून. उद्यापासून आपल्याला जर का हे विचार पटले असतील, ह्याच्यावर आपण एकामेकांशी बोला आणि मग आपल्या ह्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये जेवढी लोक आहेत ह्या मतदारसंघात, त्यांना आपण स्वतःहून फोन करणार आणि सांगणार, ही माझी आपल्याला विनंती आहे आणि हे मला विश्वास आहे आपण करणार. आज मी इथं मागं माझ्या महिला बसल्या होत्या, त्यांना विचारलं की आपण कुठं कामाला जाताय, काय करता? ते म्हणले, नाही, थोडे घरी असतात, थोडेंना घरातूनच काम पाहिजे. बचत गट आहे का? तर आहे. पण त्याचा माल कुठं विकला जातो? तर नाही. बाजारपेठ आहे का? तर नाही आहे. आपण सर्वजण कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागातून आलेला आहात. आज मी जाता जाता एकच गोष्ट बोलतो, आपण सर्वजण शेतकरी कुटुंबातून आलाय, बरोबर?
पण ती शेती जी सोन्यासारखी आहे तिला सोडून आलाय. का आला? आर्थिक दृष्टिकोनातून थोडंसं सबळ व्हायला. पण इथं होऊन झालं का? तिथं तुमचं परसबाग आहे, स्वतःची भाजी असायची, स्वतःचं अंगण आहे, स्वतःची शेत आहे, आज ते पडलेलं आहे किंवा कोणीतरी विकून दिलेलं आहे. पण MBA झालेले तरुणांना खास करून माझं हे सांगणं आहे, MBA झालेले टू ब्रदर्स म्हणून एक गुगल करून बघा जा, MBA आणि इंजिनियर झालेले दोन भाऊ आहेत. ही वाली इंजिनियर झालेली आहे, एक दुसरं आहे ते MBA झालेले आहेत. असे अनेक उदाहरणं आहेत आपल्या भारतात ज्यांनी आपली डिग्री घेतलेली सोडली, जमीन विकत घेतली आणि शेती केली आणि आज अरबोपती आहे. आपल्याजवळ जे असतं हे सरकाराकडून तर मागायलाच पाहिजे आणि त्यांची जबाबदारीच आहे आणि ती तुम्ही पूर्ण करायची. पण तुमच्याजवळ जे आहे त्याच्यातून तुम्ही मोठं कसं व्हाल ही तुम्हाला गायडन्स देणं हे सुद्धा एका नेतृत्वाची जबाबदारी असते. आज पर्यावरणवरचे विषयांवर कधी कोण राजकारणी येऊन बोलतो? पण आज पर्यावरणामुळे आजार पण वाढायला लागले. आजारी आपल्या घरचे झाले, आपण गेलो, डायबिटीसचं कॅपिटल झालेलं आहे, ह्याच्यावर कधी चर्चा होती? कारण की नेतृत्व कसं असावं, जेव्हा मी शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि अनेक महापुरुषांचे जेव्हा इतिहास वाचत असतो, मला एकच गोष्ट लक्षात येते की त्यांचं हृदय जे आहे ना, इंग्लिशमध्ये म्हणतो कम्पॅशनेट असते, संवेदनशील मन असते त्यांचं. आज तुम्हाला काय त्रास होत असेल, आज जर काय तिथं कुणाला त्रास झाला असता तर त्याचं मला दुखायला पाहिजे, तर मी तुमच्यासाठी करेक्ट नेतृत्व आहे. आणि हे जे विचार असते त्या लोकांनी तुमच्यासाठी झटण्यासाठी त्यांनी तयारी केलेली आणि स्वराज्य पक्ष उघडलेला आहे आणि त्यांना आपण मतदान देणं, त्यांना पुढं आणणं ही काळाची गरज आहे. कारण की तुमचे मुलांचे आज यांनी ज्यांनी मोबाईल धरलेला आहे त्याला माहीत आहे AI आलेला आहे, आता नोकऱ्या आणि अवघड होणार आहेत. हे जेवढं टेक्नॉलॉजी पुढं जाणार तेवढ्या गोष्टी अवघड पण होतात. प्रत्येक ह्याचे दोन साईड असतात, ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. संकट काय थांबणार आहे नाही, पण तुमचं नेतृत्व असं पाहिजे. अंकुश, तुम्ही मला शब्द द्यायला पाहिजे आहे, इथे या तुम्ही, तुम्ही मला शब्द द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांचा विषय असो, शेतकऱ्याचा च्या बांधाचा खर्च आज गाव सोडून इथं का आलाय? कारण की बांधावरचा खर्च जास्त झाला, परवडना झाली आहे, जास्त पैसा कमवायला म्हणून इथं आलेले. आज त्याच्यात तुम्ही सेंद्रिय शेती करू शकत नाहीये. मी सर्वे केलेला आहे महाराष्ट्राचा, नाही करू शकत आहे. फक्त श्रीमंत लोक सेंद्रिय शेती करतात, का ते महाग असते.
पण आज आपली लोक हे विष उगवायला लागली आहेत आणि विष खायला लागली आहेत. ह्या विषयांवर तुम्ही काम करणार. शिक्षण हे चांगल्या दर्जाचं आपल्या सामान्य माणसाला मिळायला पाहिजे. शिक्षणावर अधिकार राजर्षी शाहू महाराजांनी 100 वर्ष आधी मोफत शिक्षण केलं होतं आणि आज आपण एवढं प्रगतशील देश आहे म्हणतो आणि आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दर्जेदार देऊ शकत नाही. हे खंत आहे. हे बदलण्यासाठी तुम्ही उभा राहायला पाहिजे. तुमचा आवाज इथं उभा राहायला पाहिजे. तुम्ही तरुणांसाठी उभा राहायला पाहिजे. आज मला इतका आनंद झाला जेव्हा मी कमानीवर गाडीतून उतरताना अण्णासाहेब पाटलांचं नाव बघितलं. आज राजेंनी जेव्हा आझाद मैदानमध्ये 8 गोष्टी मान्य करून घेतल्या तेव्हा त्याच्यातली एक मुद्दा होता की अण्णासाहेब महामंडळ जे आहे त्याचं 10 लाखाचं कर्ज 15 लाख व्हावं. आणि मी कौतुकाने सांगतो की करवीर गावात एक मुलगी आहे, ज्या मुलीने मला ह्यावेळेस 3 महिन्याआधी सांगितलं की राजे, मी ते कर्ज घेतलं, म्हशी घेतल्या आणि मी आता म्हशीचा दुधाचा व्यवसाय करते आणि माझी आई आता मला लवकर लग्न करून जा म्हणून मागं लागलेली नाहीये. मला खरोखर खूप म्हणजे सार्थक वाटलं. भीती वाटलेली तेव्हा आझाद मैदानावर जेव्हा राजेंचा हायपोग्लायसेमियामध्ये गेलेले, डायबिटीज बरेचशांना आहे म्हणून तुम्हाला हा शब्द माहीत असेल, पण त्या दिवशी मला आनंद झाला. 3500 मुलं मला इंस्टाग्रामवर सांगत असतात आमची नोकरी ही आम्हाला इथं मिळाली, आम्हाला खरोखर 3500 कुटुंब ला आपण हात लावू शकतो. राजे जर काय असं नेतृत्व संभाजीराजेंसारखं जे 8 मागण्यांसाठी, मराठा आरक्षण हा त्यांचा महत्वाचा विषय आहे आणि राहणारच आहे, पण तोपर्यंत आपली मुलं हे आत्महत्या करू नये म्हणून त्यांचं जीवन तोपर्यंत सुखकर राहावं, त्यांना एक जगायचा काहीतरी थोडा दुसरा मार्ग मिळावा म्हणून ते उपोषण होतं. आणि ते आठीची आठी गोष्टी आपण मान्य करूनच उठलो. ह्याचा मला एक पत्नी म्हणून नाही तर एक समाजातली आई म्हणून मला खूप गर्व आहे आणि मी त्यांच्याबरोबर तिथं होतो ह्याचा जास्त गर्व आहे. आणि एक तुम्हाला कौतुकाने सांगायचं आहे, ही सगळी जण होती, राजेंची तब्येत जेव्हा बिघडत होती तेव्हा सगळ्यांचे वेगळे वेगळे गोष्टी येत होत्या की आम्ही बस जाळू का, हे जाळू का, ते जाळू का. संभाजीराजेंनी मला जबाबदारी दिली होती की पब्लिक प्रॉपर्टी जी असती ती आपल्या पैशानीच आलेली असते. आपण जे टॅक्स भरतो, जे काय आपण सरकारचं बघतो ते आपल्या टॅक्सनी आलेले असते. आपल्याला ज्या योजना परत येत असतात त्या सुद्धा आपल्या टॅक्सनी असतात. कोणीही कुणावर उपकार करत नसतं. म्हणून राजेंनी सांगितलं आपली जी प्रॉपर्टी आहे त्याला एकानी पण छोटंसं पण हात, हे नेतृत्व असते. नाहीतर मीडियासाठी राजेंनी जाळायला लावलं असतं, खूप मोठा विषय झाला असता तो.
तुम्हाला मीडियावाले असले तर तुम्हाला माहीत असणार कसा विषय होऊ शकला असता. पण हे छत्रपतींचे संस्कार आहेत, त्यांना चांगल्या मार्गाने ते गोष्टी सोडून घ्यायच्या होत्या आणि आता हजारो लोकांच्या घरी त्या गोष्टी. तर तरुणांना पण हेच म्हणणं आहे, आपण चांगल्या मार्गाने गोष्टी कराव्या. आज अंकुश कदम जर काय आपण ह्यांचे प्रश्न मांडले नाही, आणि राजेंचं नेहमी तुम्हाला एकच ऑर्डर असतो, काय असतो की स्वराज्य पक्ष हे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आहे, सर्वसामान्यांसाठी आहे, त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आणि ते प्रश्न जर काय तुम्ही सोडवले नाही तर तुमचं कान आणि माझा हात, पण ती वेळ कधीच अंकुश येऊ देणार नाही. आणि हे नातं जिथं आहे तिथं तुम्हाला विश्वास असायला पाहिजे, कारण की हे विश्वासाचं नातं आहे. म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचा.